नमस्कार, स्वागत आहे तुमचं Uma's kitchen चॅनलमध्ये. आज मी कैरीचे झटपट होणारे लोणचे दाखवणार आहे. बाजारात कैरे मिळायला सुरुवात झाली तर थोड्या वेळात हे लोणचे बनवून तयार करू शकता. फार जास्त हे बनवलेले लोणचे टिकत नाही, तर ताजे ताजेच हे लोणचे तुम्ही बनवून खाऊ शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी दोन मोठ्या कैऱ्याचे आपण लोणचे बनवणार आहोत. दोन मोठ्या कैऱ्या इथे मी घेतलेल्या आहे. कैऱ्या स्वच्छ दोन वेळा धुवून पुसून अगदी कोरड्या करून घ्याव्यात. आता आपल्याला हव्या त्या आकारात आपण या कैरीचे फोडी करून घेऊयात. तर इथे मी मीडियम आकारात कैरीचे फोडे हे करून घेतलेले आहे. तुम्ही लहान मोठे कोणत्याही आकारात कैरीची फोडी हे करून घेऊ शकता. चौकोनी आकारात किंवा उभ्या आकारात देखील तुम्ही फोडी करून घेऊ शकता. आता यामध्ये 1 चम्मच मी मीठ हे टाकून घेतले. आता मीठ हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चम्मचनी मी मीठ येथे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेते. मीठ येथे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता छोट्या पॅनमध्ये मी 2 चम्मच हे तेल गरम करून घेतले. कडकडीत तेल गरम करून घेतले. तेल गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरे, पाव चम्मच हळद, 1 चम्मच लाल मिरची पावडर हे चांगलं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. यातील सर्व मसाले चांगलं असं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये टाकूया. आता हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे चांगलं असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. हे एक दिवस रूम टेम्परेचरवर असंच झाकून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी फ्रीजमध्ये ठेवून लागल तसं घेऊन तुम्ही हे लोणचे खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा, तसेच सबस्क्राईब देखील अवश्य करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि जबरदस्त इन्स्टंट रेसिपीसोबत. धन्यवाद.